आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. हे धरणे आंदोलन यासाठी आहे की ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमारजी गोरे या जिल्ह्यातले आहेत. एरवी त्यांचा आणि आमचा संपर्क होत नाही आणि जरी संपर्क झाला तरी त्या विषयावर कधी बोलले नाही. आम्ही गेले तीन निवेदनं पाठवली, परंतु या तीनही निवेदनाचं त्यांनी दखल घेतली नाही. आम्ही आठ ऑगस्टला महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये आंदोलन केली, अठरा ऑगस्टला संपूर्ण विभागीय कार्यालयावर आंदोलन केली आणि आम्ही असं सांगितलं होतं, ह्या दोन आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर आम्ही आठ सप्टेंबर रोजी आपल्या दस्तूर खुद्द सातारा जिल्ह्यामध्ये येऊन आपल्या नावाने आंदोलन करू. खरं म्हणजे आम्ही जे मागत आहोत हे शासनमान्य प्रलंबित मागण्या आहेत. किमान वेतनाची पुनर्रचना करणे ही शासनाची जबाबदारी आहे. अभय यावलकरच्या शिफारशीची अंमलबजावणी करणे ही शासनाची जबाबदारी आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की जे शासन मान्य आहे त्याची अंमलबजावणी शासनच करत नसेल तर शासनच गुन्हेगार आहे असं म्हटलं तर ते चूक ठरू नये. आणि जुन्या किमान वेतनाच्या दराप्रमाणे हे ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन अडीच वर्षापासून सतत का आम सातत्याने काम करत आहेत, मागणी करत आहेत, पण ही किमान वेतनाची कमिटी काही बसत नाही. अशा अनेक मागण्या आहेत, अशा अनेक मागण्या आहेत. दहा टक्के आरक्षणाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषदेच्या भरती वे प्रक्रियेच्या वेळेस सेवेत घेतलं पाहिजे, परंतु दोन हजार एकोणीसपासून भरतीच नाही आणि त्याच्यामुळं ज्यांची वय पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त झाले आहेत ते एजबार झालेत, परंतु त्यांना शासन निर्णय असूनसुद्धा त्याचा लाभ होत नाही. अशा प्रकारे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसारखे जे काही सामान्य कर्मचारी आहेत या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्याकडे महाराष्ट्राचं सरकार, त्यांचे मंत्री अतिशय मस्तवालपणे दुर्लक्ष करतात आणि मोठमोठे समजा जे काही समजा बिल्डर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्या मागण्या किंवा यांच्या आर्थिक प्रश्न कसे सोडव सोडवता येतील यासाठी धडपड करतात. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे, या सातारा जिल्ह्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी आमच्या या आजच्या आंदोलनाची दखल घ्यावी, ताबडतोबीनं आमच्याशी चर्चा करावी आणि जे काही प्रलंबित मागण्या आहेत, आम्ही नवीन काहीही मागत नाहीत, काही मागत नाहीत, जे सरकारने मान्य केलं आहे ते स्वीकारा आणि त्याची अंमलबजावणी करा, हीच आमचं म्हणणं आहे. खरं म्हणजे याच्यापूर्वी आम्हाला गिरीश महाजन यांनी किमान वेतनासाठी नवीन कमिटी बसवतो, त्यांच्या अधिकाऱ्याला बोलवून नवीन किमान वेतन कमिटीची स्थापना करतो अशा प्रकारचे त्यांनी मान्य केलं होतं, मागणी केली होती, भूमिका मांडली होती. परंतु ते दर दरम्यानच्या काळामध्ये सत्ता बदल झाला आणि सत्ता बदल झाल्यानंतर या बाबीची आम्ही आम्ही यांना कल्पना दिली की जुन्या मंत्री महोदयांनी अशा प्रकारची भूमिका मांडली होती. हसन मुश्रीफ नावाचे माजी ग्रामविकास खात्याचे मंत्री होते, त्यांनी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करतो अशा प्रकारची भूमिका मांडली होती. याची आठवण आम्ही माननीय जयकुमार गोरेला करून दिली, परंतु यावलकर समितीची शिफारस पंकजाताईंनी केली आणि दोन हजार अठराच्या एकतीस तारखेला मे रोजी हा अहवाल सरकारकडे दाखल केला. पण सरकारला या महत्त्वाच्या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. हे.
गद्दी छोड़, यही नारा चल रहा है ना पूरे देश में. अब ग्राम पंचायत कर्मचारियों का नारा कौन सा होना चाहिए? किमान वेतन चोर, गद्दी छोड़.